नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल तुम्ही. मी पण बरी आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूपच खास होणार आहे. तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा महत्त्वाचा विषय काय आहे माहिती का, की बहुतेक जे आत्ता म्हणजे नवीन आले यूट्यूबवर, तर त्यांच्यासाठी खूपच महत्त्वाचा विषय आहे आणि खूपच महत्त्वाचा पॉईंट आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येकाने बघा आणि जे नवीन आहेत ना, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण बहुतेक लोक जेव्हा चॅनल चालू करतात तर त्यांना माहिती नसते कसली, की यूट्यूबवर चॅनल ओपन केल्याच्यानंतर आपण आपला ॲड्रेस ॲड करायचा का फोन नंबर ॲड करायचा. तर तुम्हाला सांगू का, जे नवीन आहात ना, तर त्यांना मला सांगायला नक्कीच आवडेल की चुकूनही आपला फोन नंबर, आपला घरचा ॲड्रेस कुठेही ॲड करू नका. सध्या त्याची गरज नाही आहे. जसे ज्यांचे 500 सबस्क्रायबर झाले, ज्यांचे 200 सबस्क्रायबर झाले, आता माझे कसे आहे बघा, 3000 सबस्क्रायबर झालेले आहे. आणि तुम्हाला सांगते, नवीन माझ्याकडूनही अशी चुकी झाली होती, पण बोलतात ना, आज जसं मी तुम्हाला माहिती देते तसं मलाही कोणीतरी माहिती दिली होती आणि त्यांचे मी आजपर्यंत खरंच त्यांचे आभार मानते मी, की त्यांनी वेळेवर मला सावध केलं, म्हणून मी माझा मोबाईल नंबर त्या जागेवरून डिलीट केला, नाहीतर मला खूप भरपूर प्रॉब्लेम आले असते. तर असं चुकूनही कोणी करू नका आणि आपला मोबाईल नंबर कुठेही ॲड करू नका, कारण मोबाईल नंबर कुठे टाकायची गरज नाही आहे, सध्या तरी गरज नाही आहे. आणि ॲड्रेस पण कुठे टाकू नका, कारण तुमच्या त्या ॲड्रेसने तुमचा फोन नंबर तुम्ही ॲड केला त्याच्याने तुम्हाला भरपूर प्रॉब्लेम येऊ शकतो. तर यूट्यूबवर काम करताना कृपा करून काळजी घ्या प्रत्येकाने. फक्त काम करायचं म्हणून काम करू नका आणि आपली बोलतात ना, आपली वैयक्तिक माहिती काही टाकू नका. आणि यूट्यूबवर काम करताना पण आपलं पर्सनल काहीही बोलत जाऊ नका. हे पण तुम्हाला हा सर्वात मोठा पॉईंट आहे की आपलं पर्सनल कोणाचं बोलत ना, यूट्यूबवर कुठेही बोलत जाऊ नका. कारण काही लोक समजदार आहेत, ते समजून घेतात, पण काही लोक त्या गोष्टीचं म्हणजे ते बोलतात ना, त्यांना जोक वाटतो. म्हणून आपलं पर्सनल आपल्यापर्यंतच राहू द्या. आणि यूट्यूब हे सोशल मीडिया आहे, तर जितकं होईल तितकं सावधगिरी बाळगून काम करा कृपा करून. आणि सगळ्यांना विनंती आहे माझी, जे नवीन आहात ना त्यांनी खरंच काळजी घ्या. आणि यूट्यूबवर काम करताना आपला फोन नंबर, घरचा ॲड्रेस वगैरे आणि आपलं पर्सनल काही असेल ना, घरगुती बोला, काही असू द्या, तर पर्सनल कुठेही बोलू नका, कारण काही लोक त्याचं मजाकमध्ये विषय घेतात ते. म्हणून कृपा करून असं काही करू नका. आणि चॅनल तुम्ही चालवा, पण थोडी सावधगिरी पण ठेवा जवळ.
की आपल्याला कसं काम करायचं आहे. फक्त काम करायचं म्हणून काम करू नका, कारण त्याच्याने तुम्हाला प्रॉब्लेम होईल असं तुम्ही कामच करू नका ना. आणि बहुतेक तुम्हाला सांगू, आज मी ही माहिती देते, पण मला ही माहिती कोणीच दिली नाही. ते माझं बोलतात ना की जेव्हा मी मोबाईल नंबर टाकला होता ना माझ्या चॅनलवर, तर खरंच मला म्हणजे माहिती नव्हतं की ते कसं होतं, वर्णन टाका होतं मराठीमध्ये. तर मी म्हटलं वर्णन टाका म्हणजे आता काय टाकू, मग मला वाटलं फोन नंबर टाकायचा आहे म्हणून मी फोन नंबर ॲड केला. पण ते बोलतात ना, आपले विचार जर आपले बोलतात ना, आपल्यामध्ये इमानदारी आहे ना, आणि प्रत्येकामध्ये आहे, बहुतेक लोकांमध्ये आहे इमानदारी. जर आपण चुकीचे नाही आहे आणि आपल्याला चुकीचं काही काम करायचं नाही आहे, तर कुठून ना कुठून तुम्हाला ती माहिती भेटणारच आहे. पण सहसा तुम्हाला सांगते की प्रत्येकाचे ना लाँग व्हिडिओ पण बघायचा प्रयत्न करा. का माहिती का? कारण बहुतेक आपल्याला त्यामध्ये माहितीचे व्हिडिओ पण असतात की यूट्यूब चॅनलवर आपले कसं काम करायचं आहे, कसं बोलायचं, कसं चालायचं आणि आपल्या पर्सनल गोष्टी बोलायच्या की नाही बोलायच्या. सहसा मी तर सांगेल तुम्हाला की आपल्या पर्सनल गोष्टी बोलतच जाऊ नका, कारण दोन चार लोकं तुम्हाला समजदार भेटतील, सहानुभूती भेटेल तुम्हाला. पण तुम्हाला सांगू, सहसा जास्तीत जास्त लोकं फक्त मजाक उडवतात. म्हणून थोडीशी सावधपणाने तुम्ही आपल्या चॅनलवर काम करा. चॅनल चालवणं काय वाईट नाही आहे, चांगली गोष्ट आहे. तुम्ही चॅनल चालवा, पण काळजी घ्या. चुकूनही आपला मोबाईल नंबर, पुन्हा एकदा सांगते, आपला मोबाईल नंबर कुठेही ॲड करू नका आणि घरचा ॲड्रेस पण कुठं ॲड करू नका. आणि जितकं होईल तितकं प्रत्येकाचे लाँग व्हिडिओ पण बघा, कारण बहुतेक व्हिडिओमध्ये माहितीपूर्ण व्हिडिओ आहे ते आपल्यासाठी. जर आपल्याला त्यातून काहीतरी नवीन असेल तर नक्कीच तुम्ही जुन्या लोकांचे लाँग व्हिडिओ बघत जा. आणि तुम्हाला सांगते ना, हा ब्लॉग जो मी आज बनवला आहे ना, तर आज मला कोणीतरी लाईव्हला प्रश्न केला होता की ताई, फोन नंबर वगैरे टाकावा लागतो का लाईव्ह चालू करण्यासाठी? तेव्हा मला थोडंसं विचित्र वाटलं, म्हणून मला असं वाटलं की थोडं 2-4 मिनटाचं का असे ना, पण आपण माहितीचा व्हिडिओ नक्की टाकावा याच्यावर, की जे नवीन आहेत ना त्यांना अजून माहिती नाही आहे, मग त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे आईवडिलांची सावली कविता शेजवळ. बाय टू फॅमिली. अशीच तुमच्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ मी अपलोड करत राहीन, तर नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि पूर्ण यूट्यूब फॅमिलीला सपोर्ट करा. आणि नवीन आहात तर त्यांनी खरंच नक्कीच काळजीपूर्वक काम करा.